नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं एच डी एक्झाम या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्र, नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या भरतीसाठी विद्यार्थ्यांनी जवळजवळ दीड लाखापेक्षा जास्त फॉर्म भरलेत. चारशे ते साडेचारशे जवळजवळ कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी, खूप मोठी स्पर्धा आहे. तरी पण नाही म्हटलं तरी जवळजवळ एक लाख विद्यार्थी तरी परीक्षेला बसणार आणि परीक्षा देणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र, या परीक्षेमध्ये चांगले मार्क कसे घ्यायचे याची सगळी रणनीती आखणार आहेत. तर विद्यार्थी मित्र, आज आपण जी के आणि जी एसवर महत्त्वाचं तुम्हाला सांगणार आहेत. कोणते कोणते टॉपिक आहे ते तुम्ही केले पाहिजे, त्याच्यावर शंभर टक्के प्रश्न विचारले जातात. तर विद्यार्थी मित्र, अशा प्रकारे ही पी डी एफ आहे, पी डी एफ लगेच तुम्ही घेऊन टाका. तर विद्यार्थी मित्र, या पी डी एफमध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश आहे, तर I B P S पॅटर्नला समोर ठेवून आपण या पी डी एफची रचना केली आहे. I B P S ज्या प्रकारचे प्रश्न विचारतात, यापूर्वी त्यांनी परीक्षेमध्ये ज्या ज्या प्रकारचे प्रश्न विचारले त्यामध्ये विभागाशी रिलेटेड असो किंवा चालू घडामोडी, इ-, इतिहास, भूगोल, त्यानंतर शासकीय योजना, तर सगळ्या सगळ्या गोष्टींचा मी I B P S पॅटर्नला धरून याच्यामध्ये समावेश केला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही पी डी एफ तुम्ही बघू शकता की शंभरपेक्षा जास्त याच्यामध्ये नव्वदपेक्षा जास्त नोंदणी आणि मुद्रक विभागाशी रिलेटेड प्रश्न आहेत. शंभर टक्के त्याचे प्रश्न विचारले जाणारच, कारण की विभागाशी रिलेटेड प्रश्न विचारले जातात. त्यानंतर प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत आणि आधुनिक भारताचे म्हणजे जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त प्रश्न आहेत. महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल दोनशेपेक्षा जास्त प्रश्न, दीडशे. त्यानंतर चालू घडामोडीचे दोनशे अडीचशे प्रश्न, राज्यघटना, कला, साहित्य क्षेत्र, विज्ञान, शासकीय योजना, इतरही महत्त्वाची माहिती, तर त्याचे जवळजवळ विद्यार्थी मित्र जरी नाही म्हणलं तरी तेराशे ते चौदाशे असे एकूण प्रश्नाचा याच्यामध्ये समावेश केला आहे. तुम्ही आधी प्रश्न बघा, मग ठरवा की कधी घ्यायची प्रश्न पी डी एफ. तर विद्यार्थी मित्र बघू शकताय पहिला प्रश्न की भारतीय नोंदणी अधिनियम दोन हजार आठनुसार कोणते दस्तऐवज नोंदणीस बंधनकारक असतात. त्यानंतर चार पाच प्रश्न पर्याय दिले आहेत I B P S पॅटर्ननुसार, त्याचं योग्य उत्तर आहे सी आणि त्याचं स्पष्टीकरणसुद्धा खाली दिलं आहे, तुम्ही बघू शकताय, वाचू शकताय विद्यार्थी मित्र. या प्रकारच्या प्रश्नाचा आपण यामध्ये उल्लेख केला आहे. त्यानंतर चार नंबरचा प्रश्न आहे, मुद्रांक शुल्क कोणत्या प्रकारच्या उत्पन्नात समाविष्ट होतं? अप्रत्यक्ष कर. तर खाली बघू शकता स्पष्टीकरणसुद्धा दिलं आहे. याच प्रकारचे विद्यार्थी मित्र नोंदणी आणि मुद्रांक विभागाशी रिलेटेड या प्रकारचे शंभरपेक्षा जास्त प्रश्न आहेत. आता मी तुम्हाला ब-, इतिहासाचे प्रश्न दाखवतो. तर अशा प्रकारे इतिहासाचे प्रश्न आहेत. प्राचीन भारतापासून ते मध्ययुगीन भारताचा आपण सगळ्यांचा उल्लेख केला आहे. तुम्ही पहिला प्रश्न बघू शकतात, सिंधू संस्कृतीचा सर्वात मोठं स्थळ कोणतं? तर मोहनजोदडो सिंधू संस्कृतीचं सर्वात मोठं स्थळ आहे. सध्या हे पाकिस्तानमध्ये विद्यार्थी मित्र, इथं उत्तम नाले आणि स्नानगृह होते, तर हे सध्या आता पाकिस्तानमध्ये आहेत मोहनजोदडो. त्यानंतर पुढील प्रश्न जर म्हणला तर बुद्ध धर्मात किती प्रमुख सत्य आर्य सत्य सांगितले आहे, तर याचं चार आहे उत्तर. बुद्धांनी जीवनातील दुःख याचे कारण त्याचा अंत यासाठी सत्य सांगितले आहेत. हडप्पा संस्कृतीमध्ये मुख्यतः कोणता धंदा प्रसिद्ध होता? तर व्यापार आणि उद्योग. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र हे प्राचीन भारताचे आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला आता मध्ययुगीन भारताचे दाखवतो.
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, अल्लाउद्दीन खिलजीने कोणत्या बाजार व्यवस्थेची स्थापना केली? तर नियंत्रण बाजार. हे मध्ययुगीन भारताचे आहे. विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? हरिहर आणि बुक्काराय यांनी. तेराशे छत्तीसमध्ये विजयनगर ही त्यांची राजधानी होती. तर अशा प्रकारे या सगळ्या प्रश्नांचा आपण उल्लेख केला आहे. मोहम्मद बिन तुगलकने कोणते नवीन चलन सुरू केले? ते तांब्याचे नाणी. आणि या पी डी एफचा तुम्हाला फायदा फक्त याच परीक्षेसाठी नाही, तर पुढं लवकरच एम टी एस भरती येणार आहे, ती तर फक्त जी के आणि इंग्लिश व्याकरणावरच असते. त्यामुळे विद्यार्थी मित्र, या पी डी एफसोबत मी तुम्हाला जे विद्यार्थी पी डी एफ घेणार त्यांना मी जी के सोबत म्हणजे पी डी एफसोबत चालू घडामोडीचे सगळं आणि सगळ्या नोट्स देणार. जोपर्यंत पेपर होत नाही तोपर्यंत सगळे नोट्स पाठवणार. त्यानंतर इंग्लिश व्याकरणाच्या महत्त्वाच्या ट्रिक्स सगळे सगळं तुम्हाला पाठवीत राहणार, व्याकअपचे प्रश्न. तर विद्यार्थी मित्र, आत्ताच ही पी डी एफ घेऊन टाका. याच्यामध्ये अशा प्रकारे मग आधुनिक भारताचे प्रश्न बघा. नेहरू अहवाल कोणत्या वर्षी सादर करण्यात आला, त्याचं स्पष्टीकरणसुद्धा खाली देण्यात आलं आहे. संपूर्ण स्वराज्य दिवस भारतात पहिल्यांदा कधी साजरा केला? सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला. तर अशा प्रकारे अत्यंत परीक्षेशी रिलेटेड आणि एकदम I M P, very very I M P हे प्रश्न आहेत. तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमाबरोबर या पी डी एफचा शंभर टक्के फायदा होईल. आत्ताच घेऊन टाका विद्यार्थी मित्र. याची फक्त आणि फक्त दोन दिवस आपण ऑफर फक्त तीस रुपये ठेवली आहेत. मी लगेच हिची एकोणपन्नास रुपये ऑफर करणार आहेत, कारण की या पी डी एफ बरोबर मी तुम्हाला सगळे म्हणजे आत पेपर होईपर्यंत जे चालू घडामोडी देणार, त्यानंतर इंग्लिश व्याकरणाचे व्याकअपचे नोट्स देणार, त्याच्यानंतर इतरही ज्या ट्रिक आहे महत्त्वाच्या त्या पाठवणार, वेळोवेळी सगळं मटेरियल तुम्हाला देत राहणार. त्यामुळं लवकरात लवकर आज आणि उद्या ही पी डी एफ लगेच सगळे प्रत्येकाने घेऊन टाका शंभर टक्के. आणि विद्यार्थी मित्र, कशी घ्यायची तर मी तुम्हाला टेलिग्राम चॅनल लिंक दिली आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जा, लगेच मला मेसेज करा. तसंच विद्यार्थी मित्र, डायरेक्ट तुम्ही या नंबरवर जरी मेसेज टाकला विद्यार्थी मित्र तरी मी तुम्हाला स्कॅनर देणार, त्याच्यावर तुम्ही लगेच पेमेंट करा आणि मी तुम्हाला लगेच पी डी एफ पाठवन. तुम्ही या नंबरवर लगेच मला मेसेज करा विद्यार्थी मित्र व्हॉट्सअपवर. आणि विद्यार्थी मित्र, तुम्ही प्रश्न बघू शकता, अत्यंत क्वालिटी प्रश्न आहेत, सगळे परीक्षेशी रिलेटेड आहेत आणि याच्यातूनच विद्यार्थी मित्र एक हजार टक्के प्रश्न येणार आहेत. त्याच्यामुळं जी के आणि जी एसचं तुमचं टेन्शन हे सगळ्यात गेल्यातच आहेत विद्यार्थी मित्र. त्याच्यामुळं आत्ताच ही पी डी एफ घेऊन टाका, तुम्हाला एक हजार टक्के याचा फायदा होणार म्हणजे होणार विद्यार्थी मित्र. तीनशे दहा पेजेस आहेत आणि जवळजवळ चौदाशे प्रश्न याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर तुम्ही चालू घडामोडीचे सुद्धा प्रश्न बघू शकता की दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय बुद्धिबळपटूने जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकली? डी मुकेश. अत्यंत महत्त्वाचे सगळे सगळे टॉपिकांवर आधारित मी प्रश्न आणले आहेत. आत्ताची पी डी एफ घेऊन टाका, किंमत फक्त आणि फक्त तीस रुपये आहे दोन दिवसासाठी.